Hello and welcome to my mini blog. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. I hope तुम्ही सगळ्यांनी देहूगावचा आठवडी बाजार मागचा पार्ट वन पाहिला असेल. पुन्हा एकदा स्वागत आहे देहूगावचा आठवडी बाजार पार्ट टूमध्ये. इथे आपण साठ रुपयाची भेळ घेतलेली आहे. ही अनोखी वेगळ्या प्रकारची भेळ आहे. कांदा, टमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून लिंबू पिळून झक्कास लागते. इथे काही आपल्याला आर्टिफिशियल ज्वेलरीज विकताना ह्या ताई दिसत आहे. हा आहे खेळणीवाला आणि हा चिमुकला खेळणी घेण्याचा हट्ट आईपाशी करतोय. इथे आपल्याला आणखी काही वस्तू दिसत आहेत. हे मिक्सरचं भांडं फक्त दीडशे रुपयाला विकायला आलेलं आहे. यासोबत पुढे आपल्याला हे चाचा दिसत आहेत, जे की लहान मुलांचे नाईट ड्रेसपासून थंडीचे कपडे विकायला आलेले आहेत. बऱ्याचशा बायकांनी गर्दी केलेली आहे. आणखी बरंच काही आहे पाहण्यासाठी, त्यासाठी तुम्हाला मला भेटावं लागेल व्हिडिओच्या पार्ट थ्रीमध्ये. धन्यवाद.